छत्रपती शिवाजी महाराज की महाराज की. भूपती, शस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, सिंहासनाधीश्वर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी.
प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी मध्ये जा.
शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय. जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आई जगदंबेची आण आहे आम्हाला. अरे, शत्रूंच्याही माय बहिणींना सन्मानाने वागवणारे आम्ही, तू तू आम्हाला आदिलशाहीची भीती घालतोस? नराधमा, जिने तुला जन्म दिला ती एक स्त्रीच आहे. जी तुझ्या सुखदुःखात सहभाग घेते ती पत्नी, ती बहीण, ती पण एक स्त्रीच आहे. पण तुझ्या तुझ्यासारख्या नराधमाच्या रक्ताने मला माझ्या तलवारीचा अपमान करून घ्यायचा नाहीये. घेऊन जा रे याला आणि गडीलोट करा याला. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाईट नजर टाकली तर त्यांची गय केली जाणार नाही. आज आम्ही इथे आहोत, उद्या नसो, परंतु आज आम्ही इथे असताना आम्ही दुर्लक्ष केलं तर तोच तोच उद्या आयाबायांचे जगणे मुश्किल करेल. जे काही बघू आम्ही आम्ही काही मूषकाच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आहोत आणि सिंहाची सहचारिणी म्हणून जगत आहोत. ना वाकायचे ना झुकायचे, अंगावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे. जगदंब जगदंब जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.
आपण शिवजयंती साजरी करत आहोत. आज आहे एकोणीस फेब्रुवारी. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवाजीचा जन्म झाला आणि म्हणून आपण शिवजयंती साजरी करतो आज एकोणीस फेब्रुवारी रोजी. एकोणीस फेब्रुवारी हा आणि शिवजयंती आहे. जयंतीच्या दिवशी आपण त्या ठिकाणी आज भवानी हर हर शाबास. सद्धर्म, आपला जो धर्म आहे त्या धर्माच्या रक्षणासाठी आणि दुस्सह परदास्य, परक्यांचा आम्हाला जी गुलामगिरी होती, दास्य होतं, ते घालवण्यासाठी, नष्ट करण्यासाठी आजच्या दिवशी. याचं कारणही दुसरं होतं, जिजाई माता नेहमी संध्याकाळच्या वेळी शिवनेरी किल्ल्यावर त्या ठिकाणी जे शिवाई आईचं देऊळ होतं, मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये जायची, दर्शन घ्यायची आणि त्या देवीकडे मागायची.
आणि हिंदवी स्वराज्य स्थापनेचं जे स्वप्न अधुरं आहे ते पूर्ण करणारा असा सुपुत्र मला ते माझ्या पोटी कसा मुलगा जन्माला येऊ दे. आणि तिची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आजच्या दिवशी ज्यावेळी सूर्य मावळत होता, आकाशातला सूर्य ज्यावेळी मावळत होता त्यावेळेला तिच्या उदरामध्ये स्वातंत्र्याचा सूर्य जो आहे तो सूर्य जन्म घेत होता. आणि त्यामुळं शिवाजी महाराजांचा जन्म हा आपल्या देशाचं धर्माचं रक्षण करण्यासाठी होता. आज आम्हाला भरपूर खजाने पेटारे भरून आणलेले आहे, भरपूर आम्हाला या ठिकाणी आपलं सोनं मिळालंय, चांदी मिळाले, भरपूर आम्हाला हे मिळाले, संपत्ती मिळालेली आहे. असली कधी मिळाली नाही, त्याच्यापुढे मिळणार नाही. आणि म्हणून तो त्याच्या सगळ्या दिवस आलेले होते. आणि शिवाजी महाराज बघताय तर बरोबर ते पेटे भरून येत आहेत, घेऊन येत आहेत, खुश झाले, शाबास शाबास म्हणून त्यांना वाहवा केली. आणि त्या शिवायचं लक्ष गेलं आणि शेवटी त्या ठिकाणी एक पालखी दिसते. ही पालखी कोणाची आहे? तर त्यांच्या शिवाजी महाराजांचं, महाराज हे जे सगळं पेट्याचं धान, हे जे धन आहे ना, हे सगळं जनतेसाठी आहे. आणि त्या पालखीमध्ये जे आहे ती भेट महाराज खास आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे. माझ्यासाठी? अरे पालखीमध्ये देव किंवा देवी असतात, तुम्ही काय आणलंय? महाराज तुम्हाला माहित असेल, सुभेदाराची जी सून आहे ती त्रिभुवन सुंदरी आहे, तिच्यासारखी आणखी सुंदरी कोणी जगामध्ये नाही, अशी ती जी सुंदरी आहे, त्रिभुवन सुंदरी जी आहे ना, तिला पालखीमध्ये ठेवून फक्त महाराज तुमच्यासाठी आम्ही आणलेला आहे. ते माझ्यासाठी त्याला आणलेलं आहे. त्यांना वाटलं की महाराज खुश होतील, आम्हाला बक्षीस देतो. जे महाराज खुश होते आता एकदम बदलले, रागाने बघायला लागले, डोळे एकदम लाल लाल झालेले आहे, एकदम हात अशी कापड पालखी एवढी तयार. पालखी उघडल्याबरोबर त्या ठिकाणी ज्या सुभेदाराची सून त्या ठिकाणी होती तिला आणलेली आहे. तिनं बघितलं, तिला माहिती होतं शिवाजी म्हणजे काय, तिला विरोधी ऐकलं होतं, निगेटिव्ह ऐकलं होतं. त्या शिवाजी महाराज घाबरली आणि अशी बाजूला जाऊन राहिलेली आहे. शब्द उच्चारला, आई आई म्हटल्याबरोबर ती जी मुलगी होती त्या ठिकाणी तिनं ऐकलं, अरे आम्हाला आई म्हणतोय, माझ्या सैनिकांनी आणि सेनापतीनं तुला इथं बंद करून आणलेली आहे, त्याबद्दल अगोदर मी तुझी माफी मागतो. आई तू किती सुंदर दिसतेस, तुझ्यासारखी जर माझी आई असती ना तर मी सुद्धा सुंदर दिसलो असतो. अशी तनुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वजरे छत्रपती. तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. कोण आहे तिकडे? नववधू आहे आणि ते नारायणावरती म्हणतात की सगळं झालं पाहिजे. मुसलमानांना बोला तुमची काही पद्धत आहे, कसं आहे स्वागत झालं पाहिजे. वाजत गाजत तिच्या केसालाही धक्का न लागता परत तिला पाठवलेली आहे.
त्याच महालात शिवाजींचे बालपण पडले आणि पुढे ते रयतेचे राजे झाले. त्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडलं होतं. तेव्हा औरंगजेबाने शाहिस्तेखानाला शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करायला पाठवले.
ये हो ही नहीं सकता. अगर गलती से हो भी गया तो डरो मत.
खुद की बेटी की तरह वो संभालेगा. हे होतं शत्रूचं आपल्या शिवरायांवर विश्वास. ज्याच्यावर शत्रू सुद्धा विश्वास ठेवत होता, त्याच्या चारित्र्याविषयी शत्रूला सुद्धा माहित होतं, ते होते छत्रपती शिवाजी महाराज. आत्मसात करू शकलो नाही तर आपल्याला अधिकार नाही आपण शायबकुळी म्हणून घेण्याचा. जर परस्त्रीला तुम्ही वाईट नजरेनं बघतात, वाईट नजरेनं तुम्ही वागवताय, परस्त्रीच नव्हे तर आपल्या घरच्या बायकांना, घरच्या बायांना, मुलींना जर तुम्ही वाईट नजरेनं बघतात, वाईट विचार त्यांच्याप्रती तुमच्या मनामध्ये येतो, तर आपल्याला शायबकुळी म्हणण्याचा अधिकार नाहीच. पण एकच.